नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक खास आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन गोड रेसिपी, नाचणीचे उकडीचे मोदक. मोदक हा गणेश उत्सवाचा प्रामुख्याने बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवला जातो. या रेसिपीमध्ये आपण नाचणीच्या पिठाचा वापर करून पौष्टिक पण गोडसर आणि चविष्ट मोदक कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आणि पाहूया हा सुंदर मोदक कसा बनवायचा. सुरुवातीला आपण मोदकाच्या आतील सारण तयार करायचे आहे. त्यासाठी आपण एक पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा खसखस घालून घ्यायची आहे आणि खसखस आपण कमी गॅसवर चांगली भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामुळे खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही. खसखस आपली भाजून झालेली आहे. त्यानंतर त्यामध्येच आपण दोन कप ओल्या नारळाचा खीस घालून घ्यायचा आहे. त्याच कपाने आपण एक कप गूळ घालायचा आहे, म्हणजे दोन कपासाठी आपण एक कप गूळ घातलेला आहे. हे आपले परफेक्ट असे प्रमाण आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर तुम्ही अर्धा कप अजून गूळ घालू शकता. नंतर यामध्ये आपण तूप दोन चमचे घालायचे आहे. तूप घालून हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे चांगले परतून घेणार आहोत. गुळाला जे पाणी सुटते त्यामध्येच आपले हे सारण आपण तयार करणार आहोत. जसजसे आपण हे परतत जाऊ तसतसे गुळाला पाणी सुटले जाते आणि मस्त असे आपले सारण या ठिकाणी तयार होते. तुम्ही पाहू शकता मिश्रण आपले या ठिकाणी ओलसर असे तयार झालेले आहे, म्हणजे गूळ यामध्ये वितळलेला आहे आणि गूळ वितळल्यानंतरच आपण यामध्ये दोन मिनिटांसाठी पुन्हा हे परतून घ्यायचे आहे. हे आपण परतताना जास्तही परतायचे नाही, फक्त गूळ वितळून सारण आपले ओलसर होईपर्यंतच आपण या ठिकाणी परतून घ्यायचे आहे. हे आपले या ठिकाणी परतून तयार झालेले आहे. मिश्रण तुम्ही पाहू शकता एकदम ओलसर आणि मस्त असे परतून तयार झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण जायफळ घालणार आहोत. जायफळ या ठिकाणी एक घेतलेले आहे आणि आपण हे खिसून पाव चमचाच घालून घ्यायचे आहे. जायफळ घालताना जास्त घालायचे नाही, अगदी पाव चमचाच घालून घ्यायचे आहे आणि हे घालून झालेले आहे. नंतर एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. जायफळ आणि वेलची पावडर घातल्यामुळे सारण आपले एकदम टेस्टी असे लागते. बारीक कट केलेले काजू आणि बदाम हे आपण दोन चमचे घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता आणि हे नंतर आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. गॅस आपण बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून या ठिकाणी हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. सारण आपण करताना जास्तही कडक करायचे नाही, अशा प्रकारे आपण एकदम मऊ ठेवायचे, म्हणजे लुसलुशीत आणि ओलसर असे ठेवायचे आहे. जास्त जर तुम्ही परतले सारण तर ते थंड झाल्यानंतर एकदम कडक होते आणि थंड झाल्यानंतर आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ठिकाणी सारण तुम्ही पाहू शकता एकदम ओलसर आणि मस्त असे तयार झालेले आहे. हे पहा. नंतर आपण उकड काढून घेणार आहोत. उकड काढण्यासाठी आपण जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण दोन कप पाणी घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपले दोन कप पाणी घालून झालेले आहे आणि या कपाप्रमाणेच आपण सर्व साहित्य घेतलेले आहे. एकाच कपाने सर्व साहित्य कपाने किंवा वाटीने तुम्ही घेऊ शकता. नंतर या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. दोन चमचे आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत.
दोन कप पाणी घेतलेले आहे, त्यासाठी दोन चमचे तूप घालायचे आहे आणि ह्या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हाच याच्यामध्ये पीठ घालायचे. जर थंड पाण्यात पीठ घातले तर उकड व्यवस्थित निघत नाही आणि पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण दोन कप नाचणीचे पीठ घालून घेणार आहोत. आपण नाचणी धुवून नंतर वाळवून त्याचे पीठ तयार केलेले आहे, तेच पीठ या ठिकाणी आपण वापरलेले आहे. ज्याप्रमाणे आपण तांदळाच्या पिठाची उकड काढतो त्याच पद्धतीने आपण काढून घेत आहोत आणि हे चांगले मिक्स करायचे आहे. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हाच याच्यामध्ये तुम्ही नाचणीचे पीठ घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. जाड बुडाची कढई घेतली तर खाली तळाला पीठ लागले जात नाही आणि उकड काढताना व्यवस्थित अशी निघाली जाते. त्यासाठी तुम्ही घेताना जाड बुडाची कढई किंवा पातेले घेऊ शकता. आणि हे चांगले अशा प्रकारे आपण मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस आपण एकदम कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर हे चांगले अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेले आहे आणि चमच्याला लागलेले पीठ आपण सर्व काढून घेणार आहोत. आणि या ठिकाणी याच्यावरती झाकण ठेवायचे आहे. झाकण ठेवून हे आपण दोन मिनिटांसाठी चांगले उकडून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही पीठ चांगले उकडचाल तेवढे मोदक लुसलुशीत आणि मऊ असे तयार होतात आणि हे जास्त वेळ मऊ राहतात. या ठिकाणी आपले दोन मिनटं झालेले आहे आणि दोन मिनिटानंतर याच्यावरतील झाकण आपण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशा पिठाला वाफा आलेल्या आहेत आणि हे पीठ आपले वाफून तयार झालेले आहे. एक मोठे भांडे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ आपण काढून घेणार आहोत. पीठ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जाड बुडाची कढई घेतल्यामुळे कढईला पीठ लागत नाही आणि व्यवस्थित असे उकडले जाते. हे पीठ आपले गरम आहे, त्यासाठी आपण उलताण्याने अशा प्रकारे चांगले मिक्स करून घेणार आहोत. याची सगळी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे पीठ हा पटकन असे थंड होते आणि व्यवस्थित असे मळता येते. आणि या ठिकाणी आपण सर्व पीठ अशा प्रकारे चांगले मिक्स करून घेतलेले आहे आणि हलके गरम आहे. हलके गरम असतानाच हे आपण हाताने चांगले मळून घेणार आहोत. पीठ मळताना जेवढे तुम्ही चांगले मळाल तेवढे पीठ मस्त असे मळले जाते. या ठिकाणी ठिकाणी हाताला हलके चटके बसत आहे आणि गरम आहे तोपर्यंतच आपण हे मळून घेत आहोत. हे पहा, पिठाला मस्त अशी चकाकी आलेली आहे आणि पीठ आपले मस्त असे या ठिकाणी मळून तयार झालेले आहे. सर्व पीठ आपण मळून घेतलेले आहे. त्यानंतर पिठाचा एक गोळा घेणार आहोत आणि याचा मोदक तयार करून घेणार आहोत. मोदक किती लहान मोठा हवा आहे त्याप्रमाणे पीठ हातामध्ये घ्यायचे आणि अशा प्रकारे सुरुवातीला आपण हाताला कोरडे पीठ लावायचे आणि याच्या कडा बारीक करून घ्यायच्या आणि याची गोल अशी पारी तयार करायची, म्हणजे याला वाटीचा आकार द्यायचा. हे पहा, दोन्ही हाताची चार बोट्यांनी याला गोल गोल फिरवत जायचे आणि एकदम बा पातळ असा कडांना आकार द्यायचा आणि मधोमध मोदक हलका जाड ठेवायचा आहे, म्हणजे जास्त पातळ केला तर तळाला लागला जातो आणि तुटतो मोदक. त्यासाठी अशा प्रकारे याची पारी तयार केलेली आहे आणि नंतर याला साईडनी कळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, मस्त अशा याला कळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत. ज्याप्रमाणे आपण तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक करतो त्याचप्रमाणे हे देखील करायचे आहे. आणि नंतर याच्यामध्ये सारण घालून घेणार आहोत. सारण घालताना जास्त घालायचे म्हणजे मोदक खाताना पीठ लागत नाही. मस्त असे भरून झालेले आहे आणि मोदक आपण हलक्या हाताने असा गोल फिरवून बंद करून घ्यायचा आहे. आणि मस्त असा हा मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीने मोदक म्हणजे लाटून मोदक कसा करायचा, त्यासाठी आपण नाचणीचे कोरडे पीठ पोळपाटावर लावून घ्यायचे आणि त्याच्यावर तयार लाटी लाटून घ्यायचे आहे. हे पहा, सर्व बाजूने एकसारखी अशी लाटून घेतलेली आहे आणि लाटून झाल्यानंतर हातावर घेऊन यातला कळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, मस्त अशा याला पटकन कळ्या निघतात आणि पीठ देखील आपले मस्त असे तयार झालेले आहे. पीठ साईडला चिरत नाही, परफेक्ट असे झालेले आहे. त्यामध्ये सारण भरून घेणार आहोत आणि पुन्हा हा मोदक आपण बंद करून घ्यायचा आहे. मस्त असा हा देखील मोदक आपला तयार करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला दुसरा मोदक तयार झालेला आहे. आपण साच्यामध्ये मोदक कसे करायचे ते पाहूया. साच्याला आपण तूप लावून घेणार आहोत. तयार मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बोटाने याला गोल फिरवून घ्यायचे आहे आणि सर्व बाजूने एकसारखे असे हे पीठ साच्यामध्ये फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे याला मस्त असा आकार येतो. आणि नंतर याच्यामध्ये आपण सारण घालून घेणार आहोत. सारण घालता येईल तेवढे सारण याच्यामध्ये घालायचे आहे. बंद करून घ्यायचं आहे. त्याला पीठ लावून घ्यायचे आणि पूर्णपणे हे प्रेस करून अशा प्रकारे दाबून बंद करून घ्यायचं आहे. साच्यामधला मोदक देखील आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार केलेले आहे. काही मोदक आपण साच्यामध्ये तयार केलेत, काही हातावर कळी पाडून तयार केलेले आहेत आणि हे आपले मोदक तयार झालेले आहे. एकदम मस्त आणि परफेक्ट असे हे मोदक तयार होतात. सर्व मोदक या ठिकाणी तयार झाल्यानंतर आपण उकडून घेणार आहोत. त्यासाठी भांड्यामध्ये पाणी ठेवलेले आहे आणि अशा प्रकारे चाळणीला आपण तूप लावून घेतलेले आहे. तूप लावल्यामुळे मोदक खाली चिकटला जात नाही आणि व्यवस्थित असाच उकडला जातो. त्यासाठी आतमध्ये चाळणीला तूप लावायचे आणि त्याच्यावर तयार मोदक ठेवणार आहोत. जेवढे मोदक चाळणीमध्ये बसतील तेवढे आपण मोदक यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सर्व मोदक यामध्ये घालून झालेले आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि मीडियम गॅसवर हे आपण वीस मिनिटासाठी उकडून घेणार आहोत. मोदक उकडताना आपण या ठिकाणी वीस मिनिटंच उकडून घ्यायचे आहेत. जास्त उकडले तर कडक होतात, त्यासाठी आपण वीस मिनिटासाठी मस्त असे मोदक या ठिकाणी उकडून घेतले आहेत आणि मोदक पाहू शकता मस्त असे आपले मोदक या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि खाली देखील मोदक आपला पाहू शकता चाळणीला न लागता मस्त असा तयार झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
पाहिलं ना, एकदम सोप्या पद्धतीने नाचणीचे उकडीचे मोदक कसे तयार करता येतात. हे मोदक केवळ स्वादिष्ट नाही तर नाचणीमुळे हे एकदम पौष्टिक देखील आहेत. गणपतीच्या सणामध्ये एक आरोग्यदायी आणि पारंपरिक अशी रेसिपी आज आपण तयार केलेली आहे. तुम्ही देखील हे मोदक एकदा नक्की ट्राय करा. करायलाही सोपे आणि झटपट असे तयार झालेले आहे. एक मोदक मी या ठिकाणी तुम्हाला तोडून दाखवते. मोदक तोडल्यानंतर आतील सारण पाहू शकता, एकदम रसरशीत असे सारण झालेले आहे आणि मोदकाची पारी देखील एकदम पातळ अशी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तसेच कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय द्यायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट आणि पारंपरिक रेसिपीसोबत.